आपण पाहत आहे M24 news.
माती परीक्षण अहवालानुसारच रासायनिक खतांचा सुयोग्य वापर करण्याचे डॉक्टर अशोक कुमार पिसाळ यांनी आवाहन केले आहे. ते पारदीप फॉस्फेट्स लिमिटेड जय किसान आयोजित जागतिक मृदा दिन कार्यक्रमात बोलत होते. श्री बाजीराव बाळाजी पाटील विविध कार्यकारी सोसायटी ऐतवडे खुर्द येथे जागतिक मृदा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. मातीचे आरोग्य टिकण्यासाठी जल, जंगल, जमीन आणि जीवन याचा तांत्रिक अभ्यास करून निसर्गाच्या आरोग्यासोबतच शेतकऱ्यांनी पिकाचे शरीरशास्त्र समजून घेऊन आणि माती परीक्षण अहवालानुसार आपल्या शेतामध्ये खत मात्रा देऊन शेती ही व्यवसायाभिमुख करावी, असे आवाहन डॉक्टर पिसाळ यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोसायटीचे चेअरमन श्री रोहित पाटील यांनी शेतकऱ्यांच्या शेतीला व्यवसायाभिमुख बनवण्यासाठी श्री बीबी पाटील आहेत. ऐतवडे खुर्द सोसायटी नेहमीच कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमासाठी गावातील प्रगतशील शेतकरी तसेच PPLचे श्री सुभाष फाळके, श्री विशांत कोरी तसेच गावचे माननीय सरपंच श्री भरत पाटील हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे अक्षय पाटील आणि कार्यक्रमाचे आभार संदीप कुईगडे यांनी केले.